नमस्कार सर्वांना, ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण अनंत चतुर्दशीचा धागा ह्या विषयावर हा व्हिडिओ करत आहोत. अनंत चतुर्दशी वर्षातून एकदाच अनंत पुण्य कमवण्याचा एक दिवस, राजेशाही सुख देणारं असं हे एक अनंत चतुर्थीचं दिवशीचं एक व्रत आहे. अनंत म्हणजे जो कधीही मावळणार नाही व कधीही संपणार नाही. चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. पूजेनंतर अनंत धागा बांधण्याची आपल्याकडे परंपरा आहे. पूजेनंतर हा अनंत धागा स्त्रियांनी डाव्या हातामध्ये तर पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा असतो. हा धागा बांधल्यामुळे सर्व दुःख संकटे दूर होतात, माणसाला सुख समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे अनंत चतुर्दशीला असे हे व्रत नक्की करा. अनंत चतुर्दशी महिलांनो, हा दिवस वर्षातून एकदाच येतो, तर अनंत चतुर्दशीला हा धागा बांधला जातो. अनंत सूत्र असे या धाग्याला म्हणतात. अनंत सूत्राचा मंत्र म्हणत तुम्हाला हा धागा हातात बांधायचा असतो. हा धागा घरातील सगळ्यांना बांधावा व त्यानंतर अनंताची आरती म्हणावी आणि भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. राजेशाही सुख देणारं हे व्रत आहे. सुख समृद्धी देणारं हे व्रत आपल्याला अनंत चतुर्दशीला करायचं आहे. यासाठी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी असलेल्या प्राप्तीमध्ये वाढ करण्यासाठी आपल्याला हे अनंत चतुर्दशीचं व्रत करायचं आहे. अनंत म्हणजे जो कधीही मावळणार नाही व कधीही संपणार नाही असा अनंत. अनंत चतुर्दशीचे हे व्रत 6 सप्टेंबर दिवशी संपूर्ण दिवशी तुम्ही करू शकता. तुम्ही भगवान विष्णूंच्या फोटोची सुद्धा पूजा करू शकता. त्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करा, कारण श्री भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा या दिवशी केली जाते. त्यानंतर जो धागा आहे तो धागा बांधला जातो. हा धागा लाल पिवळ्या रंगामध्ये असतो, जो दुकानामध्ये पूजेचा धागा म्हणून मिळतो. तो तुम्ही अनंत धागा म्हणून हातामध्ये बांधू शकता. आणि ही सेवा करून झाल्यानंतर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा असतो. हे नेहमी लक्षात ठेवा. अनंताचा धागा हातामध्ये बांधल्यामुळे सर्व संकटे दूर होतात व सुख शांती प्राप्त होते. रात्री उशीर झाला तरी चालेल, पण ही सेवा महिलांनी चुकवू नका. अतिशय महत्त्वाचा हा दिवस अनंत चतुर्थीचा म्हणून ओळखला जातो.
या दिवशी अनंत धाग्याचं भरपूर असं महत्त्व आहे, त्यामुळे वर्षातून हा एकदाच येतो, त्यामुळे हा दिवस चुकवायचा नाही. तर असा हा अनंताचा धागा हातामध्ये नक्की बांधा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.